ताज्या घडामोडीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटनेकडून भारतीय संविधानानिमित्त धामणीमधील आरोग्य कामगारांचा गौरव. सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिनानिमित्त मिरज तालुक्यातील धामणी ग्रामपंचायतमध्ये आरोग्य क्षेत्रात सक्रिय काम करणाऱ्या आरोग्य सेवकांचा, त्यामध्ये प्रामुख्याने आशा वर्कर्स, आरोग्य केंद्रामधील तसेच ग्रामपंचायतमधील सफाई कर्मचारी यांच्या संघटनेचे संस्थापक तथा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय उमर फारुख ककमरी आणि कामगार कार्यालयातील अधिकारी माननीय पाटील साहेब, परिवीक्षाधीन सहाय्यक कामगार आयुक्त व दिनेश पाटोळे साहेब, सहकारी कामगार अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थित त्यांनी केलेल्या कामाचा गर्व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आले.
माननीय जयदीप.
त्यावेळेस अनेक आरोग्य सेवक उपस्थित होते. त्यांनी स्वतःची अनुभव आणि व्यथा संघटनेच्या समोर तथा कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या समोर मांडली. त्यावेळेस सेवक कामगार संघटनेच्या वतीने त्यांना आश्वासन देण्यात आले की आपला कोणताही विषय असो, त्याला संविधानिक मार्गाने न्याय मिळवून दिवसपर्यंत संघटना आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहील. त्यामुळे तेथील आरोग्य सेवकांनी तसेच माननीय जयदीप पाटील साहेब व माननीय दिनेश पाटोळे साहेब यांनी सुद्धा सेवक कामगार संघटनेकडून आयोजित करण्यात आलेला गौरव पुरस्कार कार्यक्रमाचा कौतुक. त्यांनी संघटनेच्या व आरोग्य क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या समस्यांवर सहकार्य करून मदत करण्याची ग्वाही दिली.
केले.
त्यावेळेस सांगली जिल्हाध्यक्ष देवीदास हावळे, सांगली जिल शहर जिल्हाध्यक्ष प्रशांत कदम, मिरज शहराध्यक्ष बादशाह बागवान, स्थानिक वरिष्ठ सामाजिक सेवक वसंत भोसले, अनिल अंकलकोफे, मानतेश कांबळे, निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश दड्डनावर तसेच अनेक आरोग्य सेवक या कार्यक्रमाला उपस्थित होते.